उपवास म्हटलं की तेच तेच खाण्याचा कंटाळा येतो. तर आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने कुरकुरीत, चटपटीत आणि खमंग भगरीचे वडे बनवून दाखवणार आहे. तर आतापर्यंत कोणीही बनवली नसेल ही रेसिपी. तर जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर येईल. नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत वडे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी मी ते भगर घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही वाटीचा किंवा कपाचा वापर यामध्ये करू शकता मेजरमेंटसाठी. तर आपल्याला सगळं साहित्य एकाच कपाने किंवा एकाच वाटीने असं मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपलं माप तयार होतं. तर इथे भगर मी एका छोट्या टोपल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भगर छान धुवून घ्यायची आपल्याला 1 ते 2 पाण्याने. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने भगर छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आपल्याला छान रगडून हाताने चोळून ही भगर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण भगरमध्ये खूप धूळ असते, त्यामुळे स्वच्छ ही धुवून घ्यायची आहे. तर चला आपण इथे ही भगर धुवून घेऊया. तर इथे 2 ते 3 पाण्याने भगर मी छान धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, भगरमध्ये पाणी टाकून 15 ते 20 मिनिटासाठी झाकण ठेवून हे साईडला आपल्याला टोपलं ठेवून द्यायचं आहे. तर चला इथे एवढं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यावर ठेवायचं आहे झाकण. 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ही भगर छान भिजवून घ्यायची आहे. चला तर आपली भगर भिजते तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. यासाठी इथे मी घेतलेले अर्धी वाटी डेसिकेटेड खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे आणि 4 ते 5 घेतलेले हिरव्या मिरच्या. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून छानशी याची चटणी करून घ्यायची आहे. तर चला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व जिन्नस टाकून घेऊया. चला तर मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकूया अर्धा कप पाणी. अर्धा कप पाणी टाकल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी साधंच मीठ घेतलेलं आहे, तुम्ही उपवासाचं मीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. मिक्सरच्या जारला आपण घट्ट झाकण लावून घेऊया. चला तर इथे आपली छानशी अशी चटणी रेडी झालेली आहे. तर ही चटणी आपण एका मस्त खमंग फोडणी देऊया चटणीला. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की चटणी करून बघा, खूप छान आणि चविष्ट लागते. तर नक्की या पद्धतीने तुम्ही चटणी करून बघा. तर बघू शकता इथे छान अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही डेसिकेटेड खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी किती छान झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करून बघा, खूपच चविष्ट लागते ही चटणी. तर 15 मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, छान असा एक बटाटा इथे खिसून घ्यायचा आहे. तर मीडियम साईजचा एक बटाटा मी इथे घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे 2सुद्धा बटाटे वापरू शकता. तर ते बघू शकता एक मीडियम साईजचा हा बटाटा घेतलेला आहे. आता आपल्याला छान या बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. साल काढून आपला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर यावरची साल पूर्ण काढून किसून घेते आणि किसून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बटाटा आपला किसून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पाणी टाकून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने बटाटा धुवून घ्यायचा आहे. तर इथे 2 ते 3 पाण्याने मी बटाटा छान स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यामध्ये सर्व स्टार्च निघून जाईल. तर चला आपण छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने इथे बटाटा धुवून घेऊया. बटाटा छान आपला स्वच्छ धुवून झालेला आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी ज्या वाटीने आपण भगर घेतली होती तीच वाटी घेतलेली आहे. त्या वाटीने आपल्याला घ्यायचे आहे 2 वाटे पाणी. तर इथे कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये एक पाण्याची वाटी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे दुसरी वाटी पाण्याची भरून. तर एक वाटी भगर घेतली होती, तर त्याचनंतर आपल्याला घ्यायची आहे 2 वाट्या पाणी. तर ही कढई आता आपल्याला ठेवायची आहे गॅसवर. तर चला आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यानंतर घेतलेली आहे 5 ते 6 हिरवी मिरची. तर मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त तुम्ही करू शकता. तर चला आता आपण छान मिरची बारीक कट करून घेऊया. तर इथे मिरची मी कट करून घेतलेली आहे आणि 2-3 मिरच्या मी साईडला काढून ठेवलेल्या आहे. तर इथे मी 3च मिरच्या घेतलेल्या आहे, जास्त मिरच्या घेतलेल्या नाही. तुम्हाला हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हिरवी मिरची टाकू शकता. तर छान बारीक कट करून ह्या मिरच्या आपण कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर मिरची टाकल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा यामध्ये टाकू शकता. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे 1 चमचाभर मीठ मी टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. हवं तर तुम्ही यामध्ये उपवासाचं मीठसुद्धा टाकू शकता. मी इथे साधंच मीठ टाकलेलं आहे. तर त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला किसलेला बटाटा. तर इथे किसून घेतलेला बटाटा मी साईडला ठेवलेला, तर तो बटाटा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर सर्व बटाटा आपण यामध्ये टाकून घेऊया. चला तर आता यामध्ये आपल्याला घालायची आहे भिजत घातलेली भगर. तर भगरमधलं सर्व पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि छान आता ही भगर आपली 20 ते 25 मिनटं छान व्यवस्थित अशी भिजलेली आहे. भगर भिजल्यामुळे काय होतं, अगदी लवकर शिजते. अगदी 5 ते 7 मिनटात आपली ही भगर शिजते. जास्त वेळसुद्धा आपल्याला भगर शिजायला लागत नाही. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, छान गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि भगर छान फिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर ठेवायचं आहे झाकण. तर चला आपण भगर टाकल्यानंतर व्यवस्थित हे छान फिरून घेऊया.
तर इथे सर्व भगर आपली टाकून झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, छान व्यवस्थित गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला ही छान भगर अशी फिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम करायची आहे एकदम कमी आणि कमी गॅसवरच आपल्याला काय करायचं आहे, छान भगर ही शिजून घ्यायची आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी. तर चला आता आपण काय करूया, कढईवर झाकण ठेवूया. चला तर आपण ठेवूया यावर झाकण. 7 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात मीडियम किंवा तर भगर इथे छान मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला छान अशी पसरून घ्यायची, म्हणजे अशी मोकळी करायची आहे. त्यामुळे लवकर आपली भगरी थंड होईल. तर चला आपण थंड झाल्यानंतर बघूया.
तर इथे पीठ छान आपलं थंड झालेलं आहे, कोमट झालेलं आहे. आता आपल्याला छान व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे, पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचे वडे बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण छान असे वडे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर ह्याचप्रमाणे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत आणि हे वडे थोडे थोडे साईडला चिरतात, अजिबात काही होत नाही, व्यवस्थित हे तळले जातात आणि विशेष म्हणजे हे वडे अत्यंत कुरकुरीत आणि एकदम चविष्ट लागतात. असं वाटतसुद्धा नाही की हे भगरीचे वडे आहेत. साबुदाण्याचे वडे जसे होतात तसेच हे वडे होतात. साबुदाण्यापेक्षाही वडे अत्यंत चविष्ट लागतात. तर ह्याच पद्धतीने मी सर्व वडे इथे बनवून घेणार आहे आणि सर्व वडे बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर चला आपण सर्व वडे बनवून घेऊया. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने एकसारखे वडे तयार करून घ्या. तर इथे सर्व वडे आपले रेडी झालेले आहेत, बघू शकता एकसारखे इथे वडे आपले रेडी करून घेतलेले आहे आणि तेलसुद्धा आपल्या इथे छान गरम झालेलं आहे. चला तर आता कढईमध्ये आपण वडे सोडून घेऊया. तर इथे 3 ते 4 वडे मी टाकून घेणार आहे आणि हे वडे आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि छान 1 मिनिट आपल्याला हे या तेलामध्ये असेच ठेवायचे आहे. लगेच आपल्याला हे पलटी करायचे नाहीत आणि 1 मिनिटानंतर आपण हे वडे पलटी करून घेऊया. तर अतिशय कुरकुरीत हे वडे होतात, तेलामध्ये टाकल्यावर अजिबात तुटत नाही किंवा विरघळत नाही. तर 1 मिनिट झाल्यावर आपण हे वडे तळून घेऊया. म्हणजे तेलाची बुडबुडी जर कमी झाल्यानंतर आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण वडे पलटून घेऊया. तर 1 मिनिटानंतर आपल्याला हे वडे पलटून घ्यायचे आहे आणि लक्षात ठेवायचे मीडियम ते फुल गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता किती सुंदर आपल्या वड्यांना कलर आलेला आहे, छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला सर्व वडे इथे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर लवकर येईल. तर चला आता आपण हे वडे काढून घेऊया. चला तर प्लेटमध्ये आपण वडे काढायला सुरुवात करूया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे टाकून झाल्यानंतर परत मी यामध्ये 4 ते 5 वडे टाकून घेणार आहे. चला तर यामध्ये आता आपण परत 4 ते 5 वडे टाकून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व वडे छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत अगदी क्रिस्पी होतात हे वडे. तर इथे 5 वडे मी टाकून घेतलेले आहेत. तर हे वडेसुद्धा आपले छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे वडेसुद्धा बाहेर काढून घेऊया आणि परत जे राहिलेले आहे ते सर्व एकदाच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर हे सर्व वडे मी काढून घेते आणि राहिलेले जे वडे आहेत ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. राहिलेले वडे आता आपण हे तेलामध्ये सर्व टाकून घेऊया आणि हे वडे चिटकत नाही काही नाही. एकदा सर्व वडे टाकून घेतले तरी बघू शकता इथे मी 7-8 वडे एकदाच आता हे तळून घेत आहे. राहिलेली शेवटची बॅच आपल्याला छान अशी पहिले जे वडे आपण तळून घेतलेले आहे अगदी तसेच तळून घ्यायचे आहेत आणि हे अजिबात एकमेकांना चिटकत नाही. बघू शकता इथे सर्व वडे मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहे आणि छान आपल्याला हे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे सर्व वडे आपल्याला ह्या ताटामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला इथे सर्व वडे आपण काढून घेऊया.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.